महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर यांच्या वतीने दिला जाणारा महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 हा प्राध्यापिका डॉक्टर तेजस्विनी देसाई यांना प्रदान करण्यात आला. त्यावेळी उपस्थित मंडळी कॉम्रेड चंद्रकांत यादव अध्यक्ष, प्राचार्य डॉक्टर विलासराव पवार सर, कुसुमताई मिठारी, Comred Anil Chavan, प्राध्यापिका साधना देसाई, ॲडव्होकेट अजित चव्हाण, चंद्रकांत सूर्यवंशी, अमर जाधव, आनंदराव चौगुले, राजेंद्र खद्रे, जयंत मिठारी, प्राध्यापिका मीना चव्हाण, प्राध्यापिका छाया पवार, शर्मन पाटील, चंद्रकांत बागडी, रमेश वडणगेकर, अस्मिता चव्हाण, रवी चव्हाण, विकास जंगम, वैशाली जंगम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शिवाजी मंदिर शिवाजी पेठ येथे झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विलासराव पवार सर होते. प्रमुख वक्ते कॉम्रेड चंद्रकांत यादव आणि हस्ते कुसुमताई मिठारी. ॲडव्होकेट अजित चव्हाण यांनी स्वागत केल्यानंतर प्रास्ताविकामध्ये संयोजक अनिल चव्हाण यांनी सांगितले, चार्वाक, बुद्ध, महावीर, बसवण्णा, ज्ञानेश्वर, रामदेव, एकनाथ, तुकाराम, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, संत गाडगेबाबा, डॉक्टर दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, प्राध्यापक कलबुर्गी, गौरी लंकेश हे सर्व समतेच्या विचाराचे होते. त्यांना त्रास देणारे ब्राह्मण्यवादी काही जणांनी त्यांना मारहाण केली, मारहाण करण्याचा प्रयत्न केला तर काही जणांनी ठारसुद्धा मारले. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी पहिली मुलींची शाळा काढली. सावित्रीबाई रस्त्यावरून शिक्षणासाठी जात असताना त्यांना अनेक सनातनी ब्राह्मण मंडळी त्रास द्यायचे, शिव्या द्यायचे, अंगावर शेणगोळे मारायचे, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी आपलं शिक्षणाचं कार्य बंद केलं नाही. पण अशा तऱ्हेचंच महिलेला त्रास देण्याचं काम आजसुद्धा काही हिंदुत्ववादी संघटना करताना दिसतात. कोल्हापूरमध्ये अशा पद्धतीनं 5-6 ठिकाणी शाळा कॉलेजमध्ये जाऊन महिलांना त्रास देण्याचा कार्यक्रम झालेला आहे. ते आमच्या भावना दुखावल्या म्हणत ते त्रास देतात, पण अशा त्रासाला न डगमगता तोंड देणाऱ्या या तेजस्विनीताई देसाई आहेत आणि म्हणून त्यांना आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावानं दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार देतो आहोत. त्या सावित्रीबाई फुलेंच्याप्रमाणेच ताठ उभा राहिल्या हे त्याचं कारण आहे. शिवाजी मंदिर शिवाजी पेठ कोल्हापूरमध्ये झालेल्या या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला.